महाराष्ट्र. पत्रकार साहेब, माझा मुद्दा असा आहे, लोकसभेचं इलेक्शन होऊन एक वर्ष शंभर टक्के होऊन गेलं. माझी तुमच्या माध्यमातून आपल्या शिरूर लोकसभेचे संसदरत्न खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांना अशी विनंती आहे, ते तर कधी भेटलेच नाही, पाठीमागे इलेक्शनच्या काळात भेटले होते, परंतु माझी अशी विनंती आहे त्यांना की आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तुमच्यासाठी किंवा जुन्नर तालुक्यातील जी जनता होती त्यांनी तुम्हाला भरघोस असं लीड दिलं, परंतु काय आलं, तुम्ही मागची पंचवार्षिकला पण तुम्हीच खासदार होते, आताही तुम्हाला आम्ही निवडून दिलं, परंतु तुमच्या माध्यमातून या ठिकाणी कोणतंच काम या एक वर्षामध्ये आलेलं नाही. आमच्या बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातून आम्ही पावणे नऊ हजारचं लीड या ठिकाणी खासदार साहेबांना दिलं होतं. आणि मी स्वतः या ठिकाणी माझी आई बांगवाडी गावची सरपंच असून मी स्वतः तीन वेळा खासदार साहेबांना या ठिकाणी लेटर दिलेलं आहे आमच्या रस्त्यासाठी, आणि हे स्मरणपत्र आहे आता चौथं, परंतु कोणत्याही प्रकारचं आम्हाला बोलवलं नाही किंवा कोणतं आश्वासन नाही. तर मला एक विनंती अशी आहे की दोन हजार बारा तेरा या साली शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे खासदार होते, त्यांच्या माध्यमातून आमचा तो रस्ता झाला होता. तुम्ही आजही जाऊन बघा, त्या रस्त्याची अवस्था चालण्याजोगीच नाहीये, म्हणजे लोकांना एवढा त्रास आहे. परंतु ही आमची जी तळमळ आहे ही आम्ही चार पाच वेळा खासदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांचे जे पी ए डोके साहेब त्यांना दिलं, मी लेटर दिलं, आता स्मरणपत्र देतोय, पण कोणत्याही प्रकारचं आमचं काम या ठिकाणी दखल घेतली जात नाही. तर आमची एवढीच विनंती आहे की बाबा खासदार साहेबांनी एवढा रस्ता आमचा मार्गी लावा. आणि दुसरा विषय असा की आम्ही आढळराव पाटलांची चार पाच वेळेस काम केलं, दादा तीन वेळा खासदार होते, तर दादांच्या माध्यमातून दर रविवारी हा जनता दरबार घेतला जायचा लांडेवाडीला, आणि तो आज पण चालू आहे. तर आपले जे विद्यमान खासदार आहे कोल्हे साहेब यांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही जर तुम्हाला वेळ नसेल भेटत तर तुमच्या माध्यमातून एखादा माणूस द्या आणि ह्या जनतेचा प्रश्न सोडवायचं काम करा, एवढीच विनंती माझी खासदार साहेबांना. आणि त्याचप्रमाणे आपल्या बेल्हा विविध कार्यकारी सोसायटीचे गेले पंचवीस तीस वर्ष ज्यांनी चेअरमन पद भूषवलं ते आमचे मार्गदर्शक तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय वैकुंठवासी रामभाऊ शेठ कृष्णाजी बोरसटे यांची दशक्रिया वीस तारखेला रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस ला बेल्हे या ठिकाणी साडेसातला होणार आहे. शिवनेर भूषण हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज सरकटे यांची प्रवचनरूपी सेवा होणार आहे. मी आपल्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला असं आवाहन करतो की दादांना शेवटची श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, एवढंच या माध्यमातून सांगतो व रामू दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.